नमस्कार सर्वांना. तर आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचे भजे कसे बनवायचे. तर सर्वात आधी मी मुगाची डाळ घेतली आहे, त्याला छान स्वच्छ पाकडून घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला छान धुवून घेतलेलं आहे. तर ह्याला 4 वेळेस मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याला 4 घंट्यासाठी रेस्टला ठेवायचं. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मिश्रण फिरून घेणार आहे. त्याआधी त्याच्यातलं पाणी काढून मी त्याला त्याच्यामध्ये पोहे ॲड केले आहेत. आणि पोहेमध्ये टाकून त्याला मिक्सरमध्ये छान फिरून घ्यायचं आणि मिश्रण जाडसर ठेवायचं, जेणेकरून भजे कुरकुरीत होतील, जास्त पिटाळ करायचं नाही. तर आता मी ही एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता राहिलेलं पण मी तसंच वाटून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आता अद्रक आणि लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडासा कांदा, तर ह्यात मी आता थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सर्व मसाले ॲड करून घेऊया. तर सर्वात आधी मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये हळद, अर्धा चमच हळद टाकली आहे, अर्धा चमच लाल तिखट टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा ओवा क्रश करून टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता माझं मिश्रण रेडी आहे. तर त्याला मी छान असं हलवून घेत आहे आणि अगदी चिमटभर मी त्याच्यामध्ये सोडा टाकलेला आहे खायचा आणि थोडंसं पाणी टाकून मी त्याला सर्व एकजीव करून घेणार आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. ही मुगाच्या डाळीचे भजे खूपच छान लागतात, कारण की मी ही कधीच बनवलेले नाही, ही फर्स्ट टाईम आहे माझी बनवायची रेसिपी. मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली होती. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण ही छोटे छोटे भजे त्याच्यामध्ये तळून घेऊया. तर छान हलकासा सोनेरी रंग येऊस तर त्याला छान असं तळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता की खाली चिटकत नाही किंवा ते असं सुटसुटीत होत नाही, अगदी आपल्या भज्यासारखेच ही भजे बनवून तयार होतात. तर ह्या प्रकारे छान असे सर्व भजे तयार झालेले आहेत माझे. तर ह्याला प्लेटामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असे मधून पण शिजलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आणि सिंपल रेसिपी आहे आणि मला तर हे भजे खूपच आवडले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.